हाय, मी Dr. Arjun Mandade, medical oncologist, cancer तज्ज्ञ. आज तुम्हाला ब्लड कॅन्सर म्हणजेच ज्याला रक्ताचा कॅन्सर म्हणतात याबद्दल माहिती सांगणार आहे. ब्लड कॅन्सर हा एक गंभीर आजार आहे ज्यामधील रक्तामधील लाल रक्तपेशी, प्लेटलेट्स आणि पांढऱ्या रक्तपेशी यांच्या निर्मितीमध्ये अडथळा येतो. या पेशी अनियंत्रित वाढू लागतात आणि आरोग्य बिघडवतात. ॲक्यूट आणि क्रोनिक असे या कॅन्सरचे मुख्य प्रकार आहेत. लिम्फोमा आणि मायलोमा हे रक्ताच्या इतर कर्करोगाचे प्रकार आहेत. थकवा, वारंवार संसर्ग, त्वचेवर विनाकारण येणारे पुरळ, रक्तस्राव, अचानक वजन कमी होणे, ताप येणे आणि थंडी वाजणे, भूक न लागणे, लसिका ग्रंथी वाढणे आणि पोटदुखी ही रक्त कॅन्सरची काही सामान्य लक्षणे आहेत. रक्ताच्या चाचण्या आणि इमेजिंग चाचण्यांद्वारे निदान केले जाते. उपचारांमध्ये chemotherapy, radiation therapy, bone marrow transplant आणि आधुनिक लक्षित थेरपीचा म्हणजेच टार्गेटेड थेरपीचा समावेश असू शकतो. धूम्रपान टाळणे, निरोगी आहार आणि जीवनशैली, नियमित व्यायाम आणि डॉक्टरांची नियमित भेट घेणे यांसारख्या उपायांनी ब्लड कॅन्सरचा धोका कमी करता येतो. लवकर निदान आणि योग्य उपचारामुळे बरेच रुग्ण पूर्णपणे बरे होतात.